shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. चार जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षातील अमावास्या गुरुवारी आल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचं असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला होता. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती. मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावास्या सुरू झाली होती. त्यामुळे अमावास्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यावेळेस अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावास्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारच्या सूर्योदय पाहणार आहे. अमावास्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. त्यामुळे अमावास्या असली तरी सुद्धा आपल्याला उपवास सुद्धा करायचा आणि उद्यापन सुद्धा आपल्याला करायला काही हरकत होणार नाहीये. अर्थात आपल्याला एक गुरुवार जास्त देवीची सेवा करण्याचं सौभाग्य हे प्राप्त होणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावास्या दर्श अमावास्या म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात अमावास्येला विशेष महत्त्व असून या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक कार्य केले जातात. अमावास्येला स्नान, दान आणि तर्पण ह्याला खूपच महत्त्व आणि त्याचबरोबर ह्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी जे आहे गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर सात पिढ्यांचा आपला पितृदोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपली भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पंचांगानुसार गुरुवार अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील अमावास्या आहे. margshirsh amavasya दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी प्रारंभ होईल आणि अकरा जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होईल. दर्श अमावास्येला पितरांना तर्पण अर्पण करण्याची विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणं देखील खूप शुभ मानलं जातं. अमावास्येला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. याचबरोबर अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. असं केल्यामुळे आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि अमावास्येच्या दिवशी सूर्याला अर्घ देणं सुद्धा खूपच शुभ मानलं जातं. अकरा जानेवारीला आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आरती करतो आणि त्याचबरोबर संध्याकाळी आपण जे नैवेद्य दाखवल्यानंतरच आपला उपवास आहे तो सोडत असतो. आणि त्याचबरोबर मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी गाईला घास देण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच आपल्याला जे आहे ह्या शेवटच्या गुरुवारी सुद्धा गाईला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सगळं दुःख दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्या प्रत्येक पूजेमध्ये गाय आणि गायीपासून मिळणाऱ्या वस्तूंचा आपण उपयोग हा करत असतो. जसं की गाईचं दूध, गाईचं शेण, गोमूत्र ह्या सर्व वस्तू अतिशय पवित्र आहेत आणि त्या आपल्या पूजेमध्ये ह्या वापरत आपण असतो. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच गायीचं स्थान सर्व देवी देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहे आणि गाय जी आहे ती स्वर्गामध्ये सुद्धा पूजली जाते आणि म्हणूनच जर आपण गोसेवा केली तर असं म्हटलं जातं की आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये दररोज गायीची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे वास्तुदोषही राहत नाही. आणि साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ सुद्धा हे नाव मिळालं होतं. गायीचा जन्म समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेला आहे आणि म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे आणि बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. बऱ्याच लोकांना सवय असते की आपल्या घरामध्ये भाज्या खराब झाल्या, शिळ्या झालेल्या आहेत, शिळी चपाती असेल तर ती गाईला खायला देतात. पण असं कधीही करू नका. आपल्या दारावर जर गाय आली तर तिला नेहमी ताजी पोळी दिली पाहिजे, कारण चुकून जरी आपण गाईला शिळं अन्न दिलं तर आपण पापाला भागीदार होतो, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गोसेवा केल्यामुळे घरातला वास्तुदोष, पितृदोष हा सगळा दूर होण्यामध्ये मदत होते. म्हणजे आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे, पितृदोष आहे असं कसं माहिती पडेल? तर बघा, तुम्हाला बऱ्याचदा तुमच्या घरामध्ये सारखी भांडणं होताना दिसत असतील, कलह होताना दिसत असतील, लहान मुलं चिडचिड करत असतील, घरामध्ये सारखं आजार पण येत असेल, पैसा तर येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नसेल, काही ना काही कर कामाने खर्च हा वाढतच चाललेला असेल, घरामध्ये म्हणजे कर्ज झालं असेल, म्हणजे अशा विविध प्रकारच्या जर समस्या तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर हा अतिशय साधा आणि सोपा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये कधीही धनासंबंधित समस्या येणार नाही आहे. तर चला जाणून घेऊया ती गाईला आपल्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे.
जर आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर आपल्याला काय करायचं आहे, गाईला ताजी पोळी बनवून घेऊन जायची आहे, पण सुकी पोळी कधीही गाईला द्यायची नाही. त्याच्यावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची किंवा तुम्ही तूप लावून सुद्धा देऊ शकता. तर अशी ताजी पोळी आपल्याला गाईला खायला द्यायची. ही सेवा जरी तुम्ही गोमातेची केली तर त्यामुळे आपल्यावर असणारा पितृदोष जो आहे तो नष्ट होतो. गोसेवासारखं कोणतंही पुण्य नाही आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गरमीमध्ये गाईला पाणी प्यायला द्यायचं आणि त्याचबरोबर थंडीमध्ये गाईला गूळ खायला द्या. ही एवढी जरी तुम्ही गोमातेची सेवा केली तर त्यामुळे तुमच्यावर श्री हरिविष्णूंचे भरभरून आशीर्वाद मिळणार आणि जिथे श्री हरिविष्णू असतील तिथे माता लक्ष्मी ही असतेच असते. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची. मी तुम्हाला दोन वस्तू सांगते, त्या दोनपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू किंवा दोन्ही वस्तू दिल्या तरीही चालणार. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला पिवळी केळी आणि त्याचबरोबर एक गुळाचा खडा हे आपल्याला गाईला खायला द्यायचं. किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ हा वस्तू म्हणजे हा दोघांपैकी कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही गाईला खायला दिली तरीही चालणार आहे. तर आता आपल्याला हे हा ही जी सेवा करायची ती कशी करायची, तर आपल्याला काय करायचं आहे, गाईजवळ जायच्या अगोदर आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर आरतीचं आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि गूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि पिवळी केळी ह्या वस्तू घेऊन आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. जर तुमच्या घराजवळच गाय असेल तर तिथे हा उपाय करू शकता तुम्ही, किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा गोठ्यात जाऊ शकता किंवा रस्त्यावर सुद्धा तुम्हाला गाय कुठेही दिसणारच आहे. तर आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिला गाईजवळ गेल्यानंतर आपल्याला जे आहे गाईच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईचं औक्षण करायचं. हळद कुंकू अक्षदा फुलं घेऊन गेले असेल फुलं वाहून घ्या आणि त्यानंतर द गाईची आपल्याला आरती करायची आहे आणि आपल्याला त्यानंतर जे आहे गाईला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा आपल्याला मारताना जी आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. आणि अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर जे आहे आपल्याला गोमातेला जी आपण पिवळी केळी घेऊन गेली असतील तर ती आणि गूळ खायला द्या, किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेऊन गेले असतील तर ते खायला द्या. त्यानंतर आपल्याला गोमातेच्या पायाखालची जी आहे माती थोडीशी घ्यायची आणि ती आपल्या कपाळावर टिळा लावायचं. त्याचबरोबर आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरच्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर सुद्धा त्याने आपल्याला टिळा हा लावायचा आहे. आणि जर गाय स्पर्श करून देत असेल तर तिला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा बोलायची की कोणत्या उद्देशाने आपण हा उपाय करत असेल, धन प्राप्ती करता, व्यवसाय करता, नोकरी करता, मुलांकरता, जो पण इच्छा असेल आपली ती आपल्याला गोमातेला सांगायची. अतिशय साधी आणि सोपी ही सेवा आहे. आपल्याला ही गोमातेची सेवा करायची, पण त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे बदल घडणार ते चमत्कारिक आहेत. तुम्हाला स्वतः अनुभव येतील आणि तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगतील की ह्याच्यामुळे आमच्या जीवनामध्ये खूपच चांगला असा बदल घडलेला आहे. म्हणूनच प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण व्हावं ह्याच उद्देशाने व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.